तर महायुतीच्या 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. एकीकडे शपथविधी सोहळा सुरू होता, दुसरीकडे शिवसेनेचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर शिर्डीत साईचरणी पोहोचले आणि मंत्रिपदाचा पत्ता कट झाला. मग केसरकरांनी साई दरबारी धाव घेतली आणि त्यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान नाही, त्यामुळे मला आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं केसरकर म्हणालेले आहेत. आपण बघतोय केसरकरांना यावेळी मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाहीये, संधी नाहीये त्यांना यावेळी, त्यामुळे त्यांनी साई दरबारी धाव घेतली आणि मला पुन्हा एकदा आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. त्यांच्याशी बातचीत सुद्धा केली आमच्या प्रतिनिधींनी सुनील दवंगे यांनी. बघूया.
महायुतीच्या 39 आमदारांनी आज शपथ घेतलेली आहे. दीपक केसरकर शिर्डीमध्ये साहेबांच्या दरबारी आहेत. काय सांगाल सर, आज महायुतीच्या मंत्र्यांची शपथ झालेली आहे.
आमचं नवीन सरकार स्थापन झालेलं आहे, त्याच्यामध्ये नवीन रक्ताला वाव दिलेला आहे. अतिशय चांगलं काम हे आमच्या सरकारकडून घडावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना केली. उद्या सकाळी 11 वाजल्यापासून अधिवेशन चालू होतं आहे, इथून मी थेट नागपूरला जाणार आहे.
आपले देखील शिवसेनेचे 11 आमदारांनी आज शपथ घेतलेली आहे. त्यामध्ये तानाजी सावंत असेल, आपान असेल आणि अब्दुल सत्तार, तिघांची यादीत नाव नाही आहे. काय वाटतंय सर?
नाही, आता त्यांची नावं का नाहीत मला माहिती नाही. मी काय स्वतः CM साहेबांना एकदाही जाऊन विनंती केलेली नाही, कारण एवढ्या आमदारांच्या विनंत्या त्यांच्याकडे होत्या की त्यांच्यावर फार मोठं दडपण होतं. त्यांच्या हातून चांगला कारभार घडावा अशी, आणि आपल्यालासुद्धा आत्मपरीक्षण करायला लागेल. आपण एवढं चांगलं काम केल्यानंतरसुद्धा काही त्रुटी राहिली आहे का हे सुद्धा बघायला लागेल. आणि दुसरं असं असतं की आपण आपल्या भागाला न्याय, जर मी महाराष्ट्राचंच काम करत बसलो तर कोकणाला न्याय कोणी द्यायचा हा सुद्धा प्रश्न असतो. त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातल्या काही योजना आहेत त्या माध्यमातून आपल्याला कोकणाची सेवा करता येईल. आणि हे मी माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा जाहीर केलेलं होतं की आता भरपूर महाराष्ट्राची सेवा झाली, आता आपल्या मातृभूमीची थोडी सेवा झाली पाहिजे, ती करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
आपण म्हटलात की साहेब की एकनाथ शिंदेंवरती फार मोठा प्रेशर होता आमदारांचा मंत्रिपदासाठी. काय वाटतं सर, असं आपल्याच नेत्यावरती असा प्रेशर टाकणं योग्य वाटतंय?
नाही, प्रत्येकाची इच्छा असते शेवटी मंत्री होणं हे एक तुम्ही जनतेला न्याय देऊ शकता, तुम्ही कॅबिनेटमध्ये प्रतिनिधित्व करू शकता, अनेक प्रश्नांवर बोलू शकता. ही एक संधी आयुष्यामध्ये कधीतरी मिळते आणि ती कोणाला तरी मिळाली म्हणून आपल्याला वाईट वाटण्याचं कुठलंही कारण नाही. बघा, शेवटी असं आहे की संधी दिली त्याच्यामध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे आणि नेहमी नेहमी त्याच्याच मागे धावण्यामध्ये काय अर्थ आहे. तुमच्या पदं तुमच्या मागून आली पाहिजे, तुम्ही पदाच्या मागून धावता का म्हणे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने कोणी काय काम केलं ह्याचं सुद्धा परीक्षण निश्चितपणे झालं पाहिजे आणि पुढच्या लोकांना ते पुढे चालू ठेवण्यासाठी सांगितलं पाहिजे, कारण नुसते रिफॉर्म्स करून चालत नाही, ते पुढे चालू ठेवायला लागतात आणि तसे ते चालू राहतील महाराष्ट्रामध्ये अशी माझी खात्री आहे. मी तर दोनच डिपार्टमेंट बघितलं होतं, एक एज्युकेशन बघितलं, एक मराठी भाषा, दोघांमध्ये मी चांगल्यापैकी कामगिरी केली आहे, तशी ती पुढे चालत राहावी. मुंबईचा पालकमंत्री म्हणून अनेक काही धोरणात्मक निर्णय घेतले, ते तसेच पुढे राहिले तर मुंबईच्या जनतेला सुद्धा रिलीफ मिळू शकेल.